आज आपण या व्हिडिओ मध्ये सर्व रेशन कार्ड धारकांसाठी दोन अत्यंत महत्वाच्या बातम्या देणार आहोत तरी आपण त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा देशात रेशन कार्ड म्हणजे सिद्धापत्रिका ही एक अत्यंत महत्वाचे शासकीय दस्तावेज आहे भारतीय नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार सिद्धापत्रिकेसाठी अर्ज करता येतो सिद्धापत्रिकेवर स्वस्त किमतीत किंवा मोफत म्हणजे फ्री मध्ये रेशन धान्य तर मिळतेच याशिवाय विविध सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ देखील घेता येत अशातच सिद्ध पत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी समोर आली आहे आता तुम्ही नवीन सिद्धापत्रिका काढणार असाल तर तुम्हाला केसरी पिवळे किंवा पांढरे रेशन कार्ड मिळणार नाही हे रेशन कार्ड बंद होणार आहे कारण आता सिद्धापत्रिकांची छपाई सध्या सरकारने बंद केल्यामुळे सर्वसामान्यांचे रेशन कार्ड आता इतिहास जमा होणार आहे म्हणजेच सार्वजनिक वितरण प्रणाली मध्ये महत्वाचे असलेले रेशन कार्ड आता बंद होणार असून त्याऐवजी लाभार्थ्यांना नवीन ई रेशन कार्ड ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे तसेच महत्वाची गोष्ट म्हणजे नवीन नावांची नोंदणी किंवा नाव कमी करणे रेशन कार्ड मध्ये दुरुस्ती ट्रान्सफर करणे इत्यादी कामे आता ई रेशन कार्ड द्वारे ऑनलाईन करण्यात येणार आहे येत्या काही दिवसात पिवळे केसरी किंवा पांढरे म्हणजेच कोणतेही रेशन कार्ड मिळणार नाही याला पर्याय म्हणून तुम्हाला आता ई रेशन रेशन कार्ड मिळणार आहे व तसेच महत्वाचे म्हणजे सध्या तुमच्याकडे असलेले रेशन कार्ड देखील व्हॅलिड राहणार आहे अर्थात त्याचा वापर रेशन धान्य व इतर शासकीय कामांसाठी तुम्हाला करता येईल याबाबतची माहिती नागपूर जिल्ह्याचे अन्न पुरवठा अधिकारी श्री आनंद पडोळे यांनी टीव्ही व्ही नाईन मराठीला दिली आहे विभक्त कुटुंबामुळे रेशन कार्ड ची मागणी सध्या जास्त प्रमाणात वाढल्याने व आता जवळपास सर्वच कामे ऑनलाइन होत असल्यामुळे सरकारने जुन्या रेशन कार्ड ची छपाई बंद करून ई e रेशन कार्ड प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे यामुळे आता रेशन कार्ड ऐवजी ई रेशन कार्ड मिळणार आहे यासाठी आर सी एम एस डॉट महाफूड डॉट जी ओ पी डॉट इन या ऑनलाईन पोर्टल वर अर्ज करावा लागणार असून ही नवीन ई सिद्धापत्रिका निशुल्क म्हणजे फ्री मध्ये मिळणार आहे सरकारच्या नवीन निर्णयानुसार राज्यातील लाभार्थ्यांना नवीन रेशन कार्ड काढणे रेशन कार्ड मध्ये दुरुस्ती व सुधारणा ना करणे नाव कमी करणे किंवा नाव वाढवणे ही सर्व कामे आता ऑनलाईन पद्धतीने होणार आहे यासाठी स्वतंत्र सिद्धापत्रिका प्रणाली उपलब्ध करून देण्यात आली आहे आता रेशन कार्ड धारकांसाठी दुसरी महत्वाची बातमी पाहूया नवीन नियमांतर्गत आता रेशन कार्ड मध्ये नाव असलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची केवायसी प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधितांना रेशन धान्याचा व इतर सरकारी सुविधांचा लाभ मिळणार नाही असे पुरवठा विभागाकडून सांगण्यात आले आहे त्यामुळे आता प्रत्येक रेशन कार्ड धारकाला केवायसी करणे बंधनकारक करण्यासाठी केवायसी केल्यामुळे खोट्या बोगस धान्य वाटपास आळा बसेल असे सरकारचे म्हणणे आहे महत्वाचे म्हणजे सरकारने रेशन कार्ड ई केवायसी बाबत नवीन आदेश जारी केला आहे जर के के का, का आतर, रेशन कार्ड धारकांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही आणि अधिकाऱ्यांना तपासणीत काही चुका म्हणजे काही त्रुटी आढळून आल्या तर त्याचे नाव रेशन कार्ड हटवले जाईल म्हणजे त्यांचे नाव वगळण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे त्यामुळे ज्या ज्या रेशन कार्ड धारकांनी अद्याप देखील केवायसी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्यावी सरकारकडून सिद्धापत्रिका ई केवायसी करण्यासाठी शेवटची तारीख आता सोमवार एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आली आहे स्थलांतरित कुटुंबांनी देखील ते राहत असलेल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाऊन ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी न्यायालय तसेच केंद्र सरकारने राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील सर्व लाभार्थ्यांची ई केवाय सी पडताळणी करण्याच्या सूचना यापूर्वीच राज्य सरकारला दिल्या आहेत त्यानुसार राज्यात सर्व रेशन धान्य दुकानांवर ई केवायसी मोहीम हाती घेऊन ही कार्यवाही तातडीने पूर्ण करण्याच्या मुदतवाढ राज्य सरकारने या संदर्भात कार्यवाही करण्यासाठी सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना प्रत्येक आठवड्याला प्रलंबित ई केवायसी पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या चे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र